आणि पुढचे दोन दिवस मतदारांना नेमकं तुम्ही आवाहन काय करणार आहात?
आमचा कळमनुरी विधानसभेमध्ये प्रचार सकाळी आम्ही आमच्या आमचे कार्यकर्ते सकाळी घरी भाकरी बांधतात आणि प्रचाराला उतरतात. प्रचारात जात असताना आम्ही गावोगावी भेटी देतो. गावातील आमच्या मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या कसं आम्ही निवारण करू याच्याविषयी आम्ही त्यांना समजून सांगतो. आणि मधात ज्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांना मध्ये जिथं कुठं भूक लागती त्यावेळेस कार्यकर्ते त्यां कार्यकर्त्यांच्या घरी किंवा मतदाराच्या घरी आम्ही त्यांना भूक लागली सांगतो आणि ते तिथे जेवू घालतात. आमचं असं अशा प्रकारे मतदारसंघामध्ये आमचं फिरणं चालू आहे.
आपण जर दुसरीकडे बघितलं आणि युतीमधले उमेदवार आहेत, त्यांनी एकमेकांवरती काल प्रत्यारोप केलेले आहेत. एका उमेदवाराच्या गाडीवरती हल्ला देखील झालेला आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही सभेत भाष्य केलेलं आहे. काय झालेलं होतं आणि याच्यात वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय?
मी काल जे संतोषरावजी टारफे साहेबांच्या गाडीवर हमला झाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली त्याचा जाहीर निषेध करतो. हे लोकशाहीला अशा गोष्टी घडणं म्हणजे मारक आहे आणि या गोष्टीकडे प्रशासनानं पण लक्ष देणं महत्त्वाचं आहे. असं कधी कधी वाटतं की पोलीस डिपार्टमेंट आहे का ही आता प्रचा आपले प्रशासन आहे हे झोपलेलं दिसते. काल जी घटना घडली ही निंदनीय घटना आहे आणि मी या संतोषराव बांगर साहेबांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी हे जे पैसे वाटणं किंवा हे हमला करणं हे थांबवावं, नाही तर ही जनता ही आपल्या कळमनुरी मतदारसंघातली जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि असा हमला एखाद्या बिचाऱ्या आमदारावर, माजी आमदारावर करणं हे चुकीचं आहे. यांच्यात जर खरंच हिंमत असेल तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या गाड्या अडवून दाखवाव्या किंवा गाडीचा काच फोडून दाखवावा. त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे हे कार्यकर्ते त्यांना दाखवतील की वंचित बहुजन आघाडी का आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने मागच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी त्यांना ते दाखवलेलं सुद्धा आहे.